मार्गात लोणावळा Pune जाणार आहे बघा. तिथं चालू झालाय आपला. तिकडून बघा धबधबा आहे, धबधबा पडतोय. गाड्या 100 किलोमीटर तुम्ही धावू शकता, मोठ्या गाड्या 80 किलोमीटर ही स्पीड तुम्ही ठेवू शकता. मेसेज बघा दिला, आम्ही फक्त सल्ले देत नाही, स्वच्छतेचे नियम पण पाळतो. तर ST depot आहे बघा, खूप मोठा ST depot आहे. समोर बघा लिहिलं आहे स्वारगेट.
नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे तुमचं स्वागत करतो एका नवीन माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा प्रवास असणार आहे आपला दादर टू स्वारगेट आणि आपली ST लालपरीने आपला आज प्रवास असणार आहे. ती आज लवकर आली, टायमानुसार अगोदर आली दादरला आणि त्यामुळे मला इंट्रो बाहेर करताना आला, तर मी गाडीत करतोय ह्यासाठी. या आजच्या प्रवासमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मी माहिती द्यायचा पण प्रयत्न करणार आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडले तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला,
दादरवरून आपली ST सुटलेली आहे.
तुम्हाला दादर डेपोच्या इथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही दादर रेल्वे स्टेशनमध्ये दोन्ही सेंट्रल आणि वेस्टर्न तिथून वेस्टला ईस्टला तुम्ही उतरलात बाहेर तर स्वामीनारायण मंदिर आहे, तिथून तुम्ही सरळ बाहेर आलात तर उजव्या हाताला फिरलात तर तिथेच ST depot आहे. आता आणि दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही परत कैलास लसीच्या इथून उतरलात तर तुम्ही सरळ येऊन लेफ्ट मारू शकता. म्हणजे मधोमध ते ST depot आहे, तिथून गाडी सर्व पुण्याला जाणार आहे सर सुटतात. तसेच प्रायव्हेट पण गाडीतून सुटतात, शिवशाही पण सुटतात आणि आपले ST पण सुटतात. ते बॉम्बे सेंटरवरून येतात ते आणि परेलवरून येतात ते. हे सर्व ST तुम्हाला दादरला भेटतील. हे दोन्ही मार्ग तुम्हाला सोपी पडतील, वेस्टर्न लाईन दादर आणि सेंट्रल दादर, तुम्ही तिथे येऊ शकता. आता आपण आलो कुर्ला नेहरू नगर बस डेपोमध्ये, हे बघा. आणि 12:10 झालेत. कुर्ला नेहरू नगरला आपली ST आलेली आहे आणि गर्दी बघू शकता भरपूरच आहे. आता कुर्ला नेहरू नगरवरनं डेपोतून गाडी सुटलेली आहे, बघू शकता. हा डेपो आहे पुरा. आपण गाडी सुटली आता बाहेर येते डेपोतून. आता आपण आलो मैत्री पार्कच्या इथे आणि आज झालेत वाजले 12:30. इथे पण गर्दी बघू शकता गावी जाण्यासाठी. मैत्री पार्क.
इथं बघू शकता, गाडी फुल झाली आहे पुरी, सीट वर सीट झालेत. फक्त आमचेच रिझर्वेशन होतंय या गाडीला, बाकी सर्व विदाऊट आहेत, विदाऊट रिझर्वेशन आहेत. चला, गाडी सुटली मैत्री पार्कमधून.
12:45 झाला आणि वाशी नाक्यावरती आलो आपण. 12:45, वाशी नाका. सानपाडा रेल्वे स्टेशन. 12:45ला 10 मिनिटं आहेत. इथून सुटलेलं आहे सानपाडा रेल्वे स्टेशनपासून. नेरूल LP bus depot आलेलं आहे आणि इथं गर्दी बघू शकता. आता बेलापूर बस स्टँड आलेलं आहे, हे बघा.
1:54 झाले, तर आता मी खालापूरला थांबली आहे ST आपली नाश्त्यासाठी, बघू शकता. आणि त्या साईडला पण नाश्त्यासाठी आहेत. आणि इकडे आपले इथे राज धाबा इथे थांबले ST. आणि प्रायव्हेट गाड्या पण थांबतात इथे त्या साईडला आणि ST पण थांबतात, इकडे बघू शकता. आणि त्या साईडला पण प्रायव्हेट गाड्या भरपूर थांबतात, तिथे थोडं महागडं आहे. नॉर्मल STसाठी हे लोक इथं थांबवतात, राज का धाबा इथे. आणि इथे सगळे स्टॉल आहेत छोटे मोठे आणि आतमध्ये नाश्त्याचं आहे. आणि आपली ही गाडी बघा, ही स्वारगेट म्हणून आहे तिथे त्या साईडला. आणि आपण आतमध्ये जाऊया. हे इथे नाश्ता स्टॉल आहेत तिथे बघा, भेलचं आहे, पॉपकॉर्नचं आहे, इथे लहान पोरांना ड्रायफ्रूट, त्यानंतर चिक्की बिक्की तर सर्व भेटते बघा. असा स्टॉल आहे हा. त्यानंतर इथे फ्रूटचा स्टॉल आहे बघा, ते फ्रूट फ्रेश फ्रूट तुम्हाला कापून भेटते कंटेनरमध्ये बघा. त्यानंतर इकडे इकडे तुम्ही काय ऑर्डर देऊन तुम्ही इथे घेऊन खाऊ शकता. हे स्टँडर्ड खाणं जेवणात येते, कॅन्टीन आहे छोटी. आमचे ड्रायव्हर STचे नाश्ता करतात बघा. आणि इथं सर्व रेट लिहिले टी कॉफीचे, वडाचे बघा, समोसे. इथं कुठल्याही गोष्ट इथं कुपन घ्यायची, पैसे पेड करून, आणि इथून तुम्ही घेऊ शकता. तर आम्ही पण घेतलं आहे शौर्याने. काय घेतलंय? वडापाव घेतले, ठीक आहे. इथं वडापाव घेतलाय, शौर्यान पण वडा. तुला भूक लागली तुला? अच्छा, हे लाल पक्की चटणी, मिरच्या घे. चला नाश्ता करूया आणि पाण्याची बॉटल घेऊया आणि मग गाडीत बसूया आपण. हे बघा, ही आपली ST आहे, मुंबई ते सासवड वाया स्वारगेट हे बघा. आणि इथे दुसरी ST आली आहे, तिसरी पण आली इकडे नवीन, बोरिवली ते तासगाव आणि उरण ते सातारा आत्ता झाली आहे. आणि आपली ST. Vada pav खाऊन बघतो.
वडा गरम आहे, म्हणजे वडापाव ठीक आहे, नॉर्मल आहे. आणि चटणी ही आहे, कारण याला काय नाही, बुक्का आहे फक्त कलरचा, टेस्ट नाही. पण वडापाव गरम आहे म्हणून जरा टेस्टला चांगलं आहे, ठीक आहे, आवडलं मला. इथे येऊन तुम्ही वडापाव टेस्ट करू शकता, खूप छान आहे. कसा वडापाव होता?
30 रुपये.
एक 30 रुपये एक वडापाव होता. मी इथे येऊन नक्कीच टेस्ट करू शकता वडापाव, छान आहे, गरमागरम आहे. चटणी दम नाही पण वडापाव दम आहे. चला आज जाऊया. चला इथून आपली ST सुटली आहे. या हॉटेलला आपल्या थांबलेली, तिथून आता सुटलेली आहे. 15 मिनिटचा ब्रेक भेटलेला नाश्त्यासाठी. इकडे पण ST लागलेले आहेत. आमचे कंडक्टर पण बसले गाडीत. चलो चला, हा सर्व आले. चला समोरचे डोंगर बघा किती सुंदर आहेत बघा, खूप सुंदर डोंगर दिसतो. वाव. मार्गात लोणावळा Pune जाणार आहे बघा. खूप सुंदर असे डोंगर दिसत आहेत. आणि लोणावळ्यातला हा मार्ग आहे, लोणावळा Pune मार्ग हायवे. असे या साईडला खूप सुंदर सुंदर डोंगर आहेत, थंड हवा सुटले ती जाणवते आपण लोणावळ्या खंडाळ्याला आलोय. सुंदर असे डोंगरच्या रांगा बघा काय दिसतात, खूप सुंदर आहे बघा. दूर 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 हे बघा, बघा दृश्य बघा फक्त, खूप सुंदर असं दृश्य आहे बघा. बोगदा चालू झालाय आपला.
बघा धबधबा आहे, धबधबा पडतोय. बघा सुंदर धबधबा पडतोय बघा. बघा ना काय सुंदर धबधबा. हा बघा खाली रस्ता जातात गाड्या, ते खंडाळ्यासाठी, खंडाळ्याला जाऊ शकता खाली. आणि सरळ आपला जातोय आपण पुण्याकडे. घाट संपला, बघा घाट संपलेला आहे. आता परत स्पीड एंड झाले बघा, 100 किलो 80 किलोमीटर. छोट्या गाड्या 100 किलोमीटरनी जाऊ शकतात, मोठ्या गाड्या 80 किलोमीटर. ही स्पीड तुम्ही ठेवू शकता. प्रवासी उतरलेत, बहुतेक गाडी खाली झाली आहे. गाडी खाली झाली आणि वाकड आहे. झालं, चला इथून गाडी आता सुटली. मेसेज बघा दिला, आम्ही फक्त सल्ले देत नाही, स्वच्छताचे नियम पण पाळतो. हे बघा स्वारगेट बस स्थानक, दुचाकी वाहन स्वारगेट ST stand आलेला आहे. आणि इथे सगळे ऑटो लागतात बाहेर. स्वारगेट आहे, स्वारगेट मेट्रो आहे.
हो. स्वारगेट ST depot, Swargate. चला उतरूया. बहुतेक खाली झाली गाडी. हे आम्ही इथे बसलेलो, 9, 10 आणि 16 हे दोन सीट होते. त्या पुढच्या दोन, 9, 10 आणि 16.
मागे इथंच आलेलो बसायला, माहितीये आतमध्ये.
हा,
मागे इथं आलेलो बसायला आपण आतमध्ये.
मग गेल्या वर्षी ना, नाही 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी आलेलो.
गेल्या वर्षी नाही, 2 वर्षापूर्वी.
आणि आता आपलं स्वारगेट आले ST depot, उतरूया. शौर्य आहे. हे बघा, ही आपली ST होती आणि ह्याच्यातून आपण उतरलोय स्वारगेट ST डेपोला. आणि हे बघा सर, ST depot आहे.
बॅगशी ऐकत नाही.
सर्व ST depot आहे बघा, खूप मोठा ST depot आहे. इथे समोर बघा लिहिलं आहे स्वारगेट, हे बघा स्वारगेट बस स्थानक Pune.
आता 4 वाजता स्वारगेट डेपोत उतरलोय आम्ही आणि आजचा प्रवास होता आपला मुंबई दादर ते स्वारगेट Pune. खूप मस्त प्रवास झाला. पहिल्यांदाच STने मी Pune प्रवास केला. खूप मस्त प्रवास झाला. फक्त ST टायमाच्या अगोदर आली, त्यामुळे स्टार्टिंग मला शूट करता नाही आलं. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आवडला असेल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye.